YouTubeवर महिने झालं, वर्ष झालं तुम्ही व्हिडिओ पोस्ट करताय, पण एक परफेक्ट स्ट्रॅटेजी किंवा ट्रिक लावत नाहीत. मी जी ट्रिक सांगणार आहे त्या ट्रिकनं फक्त तुम्ही नव्वद दिवस व्हिडिओ पोस्ट करायचा आहे. नव्वद दिवस डेली व्हिडिओ पोस्ट करायचा आहे, तुमचं चॅनल नव्वद दिवसात सक्सेस होणार. नमस्कार मित्रांनो, मी रघुनाथ चव्हाण स्वागत करतो माझ्या YouTube चॅनलवर. मित्रांनो, मी असेच YouTubeचे टिप्स आणि ट्रिक बद्दल व्हिडिओ आणत असतो, तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचं बटन प्रेस करा. मित्रांनो, आपण YouTubeवर व्हिडिओ टाकतो, पण कसे टाकतो? आपल्याला जे जमतं, आपल्याला जे सुचतं त्यावर व्हिडिओ टाकतो. पण आपलं चॅनल, आपल्या चॅनलचे सबस्क्रायबर काय सर्च करतायत किंवा आपल्या चॅनलवरली सध्या ट्रेंडिंग कीवर्ड कोणते आहेत. मित्रांनो, ट्रेंडिंग म्हणजे YouTubeचा ट्रेंड वेगळा आणि आपल्या चॅनलचा ट्रेंड वेगळा. तर आपल्या चॅनलवर सध्या ट्रेंडला कोणते कीवर्ड आहेत किंवा आपले सबस्क्रायबर कोणता व्हिडिओ सर्च करतायत ते आजच्या व्हिडिओमध्ये बघायचंय. आणि मित्रांनो, जे मी ट्रिक सांगणार आहे त्या ट्रिकवर फक्त तुम्ही नव्वद दिवस व्हिडिओ पोस्ट करायचा आहे. नव्वद दिवसानंतर तुमचं चॅनल मोनो झालेलं असेल किंवा मोनोटाईज झालेलं असेल. तर मित्रांनो, ती कोणती पद्धत आहे? मित्रांनो, आपण नेहमी वाय टी स्टुडिओ बघतो, पण वाय टी स्टुडिओमध्ये काय बघतो? आपल्या चॅनलची ग्रोथ कशी व्हायली किंवा आपली चॅनलवर व्ह्यूज कशी यायली किंवा आपला वॉच टाइम किती झाला किंवा आपल्या चॅनलचा ग्राफ कसा आहे, फक्त इतकंच बघतो. पण वाय टी स्टुडिओ आपल्याला काय शिकवतं किंवा वाय टी स्टुडिओ आपल्याला काय सांगतं याकडे कधीच आपण लक्ष देत नाही. मित्रांनो, मी बकवास जास्त लावणार नाही, डायरेक्ट जाणार आहे मुद्द्यावर. तर मित्रांनो, काय करायचं आपल्याला? आपल्याला जायचं वाय टी स्टुडिओ ऍपमध्ये. वाय टी स्टुडिओ क्रोम मध्ये जरी ओपन केले तरी चालेल, पण किंवा आपल्या मोबाईल मधले app Y T studio open केले तरी चालेल. तर मित्रांनो, त्यासाठी आपल्याला काय करायचंय? आपल्याला जायचंय अनालिटिक्सवर. अनालिटिक्सवर गेल्यानंतर बघा मित्रांनो, एकदम उजव्या साईडला इथं ट्रेंड. मित्रांनो, हा ट्रेंड वेगळा आहे, हा ट्रेंड तुमच्या चॅनलचा ट्रेंड आहे, हा YouTubeचा ट्रेंड नाही. तर मित्रांनो, इथं जायचंय ट्रेंडवर. ट्रेंडवर क्लिक केल्यानंतर असे काही कीवर्ड येतात. तर माझ्या YouTube चॅनलचे हे कीवर्ड आहेत. तर मित्रांनो, हे कीवर्ड जर मी यूज करून व्हिडिओ बनवला तर त्याला नक्कीच चांगले व्ह्यूज येणार आहेत. त्याखाली बघा काही व्हिडिओ येत आहेत, तर ते व्हिडिओ अशा प्रकारचे येत आहेत. तर ह्या व्हिडिओचे समजा हे व्हिडिओ कोणते आहेत? हे व्हिडिओ आपल्या चॅनलवरले सबस्क्रायबर व्हिडिओ बघत आहेत किंवा सर्च करत आहेत. ह्या हे व्हिडिओ प्रत्येक व्हिडिओ तुम्ही एक एक बघायचा किंवा याची थोडीशी रिसर्च करायची आणि या टॉपिकनुसार किंवा ह्या कंटेंटनुसार तुम्हाला स्वतःला व्हिडिओ बनवायचा आहे. यातले कीवर्ड तुम्ही घेऊ शकता आणि यातले तुम्ही म्हणजे मुळात सांगायचं झालं तर यासारखे व्हिडिओ तुमच्या चॅनलवर चालणार आहेत हे वाय टी स्टुडिओ सांगत आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारचे व्हिडिओ किंवा याचे थोडीशी आयडिया घेऊन अशा प्रकारचे व्हिडिओ डेली तुम्ही जर तुमच्या YouTube चॅनलवर पोस्ट केली तर ते नक्कीच व्हायरल होणार आहेत, चांगली ग्रोथ होणार आहे तुमच्या चॅनलची. मित्रांनो, नव्वद दिवस नव्वद व्हिडिओ टाकायचे, पण आपल्या व्हिडिओची क्वालिटी खराब होऊ द्यायची नाही. मेन आहे क्वालिटी. तुमच्या व्हिडिओची क्वालिटी तशीच जबरदस्त ठेवायची आणि डेली व्हिडिओ बनवून टाकायचा. मित्रांनो, डेली व्हिडिओ बनवणं हे बरेच जण म्हणतात की थोडंसं अशक्य आहे. मी पण तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये म्हणलो होतो की डेली व्हिडिओ टाकू शकत नाहीत, बट काय करता, YouTubeचा तसा नियम आहे. डेली व्हिडिओ टाकल्याने तुमच्या चॅनलचा ग्राफ वाढतो आणि मुळात YouTubeलाही समजतं की हा क्रिएटर थोडासा ऍक्टिव्ह आहे, म्हणून तुमच्या व्हिडिओला तो बूस्ट करतो, तुमच्या व्हिडिओची रीच वाढवतो आणि तो जास्त त्यावर त्यामुळे त्यावर जास्त व्ह्यूज येतात. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला, काय वाटला मला कमेंट करून नक्कीच सांगा आणि तुमचा युट्यूबचा प्रॉब्लेम मला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.